मला मुख्यमंत्री झाल्यासारखं वाटतंय, प्रशांत दामले. पिंपरी चिंचवडमध्ये नाट्यसंमेलनाला सुरुवात. पिंपरी चिंचवडमध्ये नाट्यसंमेलनाला सुरुवात झालेली आहे. शरद पवार आज पिंपरीतल्या नाट्यसंमेलनाला उपस्थित राहिलेले आहेत. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshinde, राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. या कार्यक्रमात अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले यांनी संवाद साधला. प्रशांत दामले म्हणाले की अचानक अध्यक्षपद मिळाल्यामुळे मला अचानक मुख्यमंत्री झाल्यासारखे वाटतंय. फक्त उत्तम गोष्ट अशी आहे की माझे सहकारी माझे बाप आहेत. मी चुकू नये. मी पहिल्यांदाच अध्यक्ष झालेलो आहे. संपूर्ण ज्ञान असणारी मंडळी माझ्या आजूबाजूला आहेत, त्यामुळे आम्ही चुकणार नाही याची मला खात्री आहे. नाट्यगृहाचे दर, लाईट बिल, सुविधांची वानवा आहे, त्याकडे सरकारने लक्ष द्यावं. नाट्यगृह योग्यरित्या मेंटेन ठेवायला हवीत. आमच्या कलाकारांसाठी नाट्यसंमेलन ही दिवाळी आहे. आम्ही कलाकार मंडळी तीन तास नाटक करतो, पण तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास अभिनय करणारी ही मंडळी मंचावर आहेत. शासनाने आम्हाला योग्य त्या उपाययोजना पुरवाव्यात. रसिक प्रेक्षकांनी पुढच्या पिढीत नाटकाचा गोडवा निर्माण करावा. शासनाने दिलेला निधी योग्यरित्या आपण वापरायला हवा, असे प्रशांत दामले यांनी म्हटलेलं आहे.
पासष्ट दिवसातले चोवीस गुणिले सात तास अभिनय करणारे आमचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ. आम्ही फक्त तीन तासच करत होते, चोवीस तास करत असतात. किती अवघड आहे, खूपच अवघड आहे. आणि हे अचानक अध्यक्षपद मिळाल्यामुळे मला अचानक मुख्यमंत्री झाल्यासारखं वाटतंय.
Bureau report, S B N Marathi, Pune.